हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी उपवासासाठी ओल्या शेंगा आणल्या होत्या, त्या तव्यावरती चांगल्या भाजून घेतल्या. आज मला बनवायचे होते उपवासासाठी साबुदाणे वडे. त्यासाठी मी बटाटे कुकरला चांगले उकडून घेतले आणि त्यांची साल काढून इथे साबुदाणा मी 2 तासभर भिजत ठेवला होता, तो व्यवस्थित भिजला आहे. हा साबुदाणा मी एका परातीमध्ये व्यवस्थित मोकळा करून घेतला पूर्ण आणि बटाटा पण त्याच्यामध्येच कुस्करून टाकला, चांगला बारीक केला मी. हा बटाटा साबुदाण्यामध्ये एकदम एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतला. साबुदाणा आणि बटाटा एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकले मी, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली थोडीशी आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता तुम्ही आणि हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकता, पण मी लाल मिरचीमध्येच बनवते त्यामुळे मी लाल मिरचीचा वापर केला आहे. आणि या वड्यांमध्ये तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. मी वापरते, पण यावेळेस माझ्याकडे लिंबू नव्हते त्यामुळे मी यावेळेस वापरला नाही लिंबाचा रस, कारण लिंबाच्या रसाने खूप चांगली चव येते वड्यांना. आता मी साबुदाण्याचे वडे बनवून घेते. एकदम छोट्या साईजमध्ये बनवते मी, जास्त मोठे काही बनवत नाही. मी एकदम मोठे पण नाही बनवले, एकदम छोटे आणि पातळ बनवले, म्हणजे जास्त तेल पण नाही लागत साबुदाणे वड्यांना. या वड्यांमध्ये जर मीठ कमी झालं तर वडे तेलामध्ये फुटण्याची पण शक्यता असते, त्यामुळे मीठ प्रमाणातच असलं पाहिजे वड्यांमध्ये. आता मी सगळे वडे बनवून घेते. वडे बनवते तोपर्यंत एक साईडला मी तेल पण गरम करायला ठेवलं होतं. आता तेल गरम झालेलं आहे. आता मी वडे सोडून घेते. त्यामध्ये जेवढे बसतील तेवढे सोडायचे, जास्त पण गर्दी नाही करायची कढईमध्ये, म्हणजे वडे पलटी करायला सोपं जातं.
आता हे वडे मस्त तळलेले आहेत, वरतून एकदम क्रिस्पी असे झालेत. आता हे काढून घेते मी आणि नंतर परत दुसरे बनवून घेते. वड्यांसोबत मी शेंगदाण्याची चटणी बनवली. शेंगदाणे भाजून घेतले मी, त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या पाणी टाकून वाटून घेतलं आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं. एका तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आणि थोडंसं जिरं टाकलं. जिरं चांगलं तडतडल्यानंतर हा तडका मी चटणीवरती टाकून घेतला. आणि इथे बाकीचे राहिलेले वडे पण बनवून घेतले मी. हे पण सगळे तयार झाले होते, हे पण मी काढून घेतले. इथे तुम्ही बघू शकता एकही वडा फुटला नाही तेलामध्ये, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा साबुदाणा वडा बनला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.